मी आधी सगळ्यांची आपली माफी मागतो की आपल्याला 4 वाजता सगळ्यांना निमंत्रित केलं होतं. माफी मागतो आणि मग सुरुवात करतो.
एसी कमी करा. हो सर, एसी थोडा कमी करा.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस तर्फे
एसी कमी करा थोडंसं.
3 सप्टेंबर 2025 ला कामठीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरामध्ये वोट चोर गद्दी छोड या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सन्माननीय अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, राज्याचे विधिमंडळ पक्षनेते काँग्रेस पक्षाचे विजय वडेट्टीवार साहेब, माजी मंत्री सन्माननीय बाळासाहेब थोरात साहेब, विधान परिषदेतील काँग्रेस पक्षाचे गटनेते सतेज पाटील साहेब, अखिल भारतीय काँग्रेस समितीचे सचिव कुणाल चौधरी, अखिल भारतीय काँग्रेस समितीच्या कार्यकारिणीच्या सदस्या ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, याशिवाय महाराष्ट्रातील किंबहुना विदर्भातील सर्व सन्माननीय खासदार, सर्व सन्माननीय काँग्रेस पक्षाचे आमदार आणि सगळे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष, प्रदेश पदाधिकारी यासहित विशेषतः विदर्भातल्या, पूर्व विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यातले कार्यकर्ते या रॅलीमध्ये सामील होणार आहेत. दुपारी 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून कामठीच्या पदयात्रेला सुरुवात होईल आणि बरोबर 1 वाजता ही रॅली सभास्थळी सुरू होईल. आणि या रॅलीला कामठी इथेच का सुरू करण्यात आलं किंवा कामठीपासून का सुरुवात करण्यात आली याबाबत एक विशेष बाब अशी आहे की हा राज्यस्तरीय मेळावा आहे आणि प्रदेश काँग्रेसने हा निर्णय कामठीला याच्यासाठी घेतला की आमचे नेते राहुल गांधी यांनी वोट चोरीचं जे प्रकरण, निवडणूक आयोगाच्या सगळ्या भ्रष्टाचाराची जी काही प्रकरणं बाहेर काढली, पहिलं प्रकरण हे महाराष्ट्रातल्या कामठी विधानसभा मतदारसंघाचं होतं.
आणि तिथून मग एक एक व्होट चोरी खुलत गेली, मग ती कर्नाटकची असो की बाकी ठिकाणची असो. तर त्यामुळे ज्या ज्या मतदारसंघामध्ये हे सगळं घडलं, आमचा तर आरोप आहे की महाराष्ट्रातल्या बऱ्याच मतदारसंघांना टार्गेट करून हे घडवण्यात आलं. तर या सगळ्या गोष्टी जनजागृतीसाठी हा निषेध मेळावा 1 तारखेला आयोजित आहे, आपल्या 3 सप्टेंबरला कामठीला आयोजित आहे. याबाबत बाकी सर्व, कारण नागपूर जिल्हा ग्रामीण काँग्रेसकडे ही संपूर्ण जबाबदारी प्रदेश काँग्रेसने दिली आहे. या ठिकाणी उपस्थित सन्माननीय नेते आमचे सुनील केदार साहेब, खासदार बर्वे साहेब, अखिल भारतीय काँग्रेस समितीचे सचिव प्रफुल्ल गुडदे साहेब, आमदार अभिजित वंजारी साहेब, राजेंद्र मोळक साहेब, किशोर कनेरे साहेब, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष होणार आहे. याशिवाय याच ठिकाणी उपस्थित अभिजित सपकाळजी, शकूर नागानीजी, कुंता राऊतजी, प्रकाश वसुजी, याज्ञवल्क्य जिचकर, विजय सराडकर आणि जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष मिथिलेश कानेरे, अनुराग भोयर हे या ठिकाणी उपस्थित आहे. याबाबत आता बाकी सविस्तर आमचे नेते सन्माननीय सुनील केदार साहेब सांगतील.
आताच या कार्यक्रमाचे कोऑर्डिनेटर म्हणून त्यांच्याकडे पूर्ण जिम्मेदारी सोपवलेली आहे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांनी हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी. त्या ते सन्मान्य रवी दरेकरजींनी आपल्याला संपूर्ण माहिती दिलीच आहे. वजन कुठे कुठे लावायचं त्याला कळतो. रवींद्र दरेकर साहेबांनी आपल्याला त्याची पूर्ण माहिती दिली आहे. संपूर्ण देशामध्ये या झालेला वोट चोरीचा प्रकार आपण सगळ्यांनी देशाच्या पार्लमेंटमध्ये पाहिला. देशाच्या स्वातंत्र्य काळाच्या नंतर इतिहासामध्ये जे घडलं नाही त्या देशातील सगळ्या वर्गाने पाहिला. प्रसार माध्यमासहित 300 खासदार लोकप्रतिनिधी लोकातून निवडून आलेले हे लोकशाही पद्धतीनं राष्ट्रपिता महात्मा गांधींनी दिलेल्या सूत्राप्रमाणे आपला आवाज, आपलं म्हणणं मांडण्यासाठी एखाद्या व्यवस्थेकडे जात असेल, ती व्यवस्था त्या लोकांचा आवाज न ऐकणं हे स्वतःचा अधिकार समजतात. ही वस्तुस्थिती या स्वतंत्र भारतामध्ये नोंद केल्यासारखी इतिहासामध्ये राहीलच, हे काय आपल्याला विसरता येणार नाही. पण आता हा माननीय राहुल गांधींनी हा विषय सर्वसामान्य माणसाच्या घरापर्यंत पोहोचवलेला आहे. सर्वसामान्य माणसाला तो अधिकार प्राप्त संविधानानं दिलेला आहे. कोणी आंदोलनामध्ये दिला नाही, कोणी उपकार केला नाही, कोणी काही सबसिडी वाटली नाही, कोणी काहीतरी रेवडी वाटली नाही, कोणी त्या ठिकाणी आर्थिक कुठल्या प्रलोभन दिलं नाही. संविधानात दिलेलं आहे आणि संविधानामध्ये प्रत्येक माणसाला मतदानाचा अधिकार मिळण्यासाठी त्यावेळेस संविधान पास होत असताना पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये जी भाषणं आपण सगळ्यांनी ऐकले, सगळ्या पक्षाच्या सगळ्या विचारधाराचे, तर त्याच्यावर लक्षात येईल की नेमकी त्याचं महत्व आणि त्याचं गांभीर्य आणि त्याचा अधिकार काय आहे. आणि आज तोच विषय घेऊन आम्ही सगळेजण माननीय आमचे नेते राहुल गांधींचा विचार घेऊन 3 तारखेला कामठीमध्ये त्याचा महाराष्ट्रासाठी सुरुवात करतोय. प्रदेश अध्यक्ष येणार, त्या पद्धतीने विषय मांडणार आणि मग पुढची रूपरेषा अधिकारवाण्यांना माननीय प्रदेशाध्यक्षच तिथेच आपल्याला सांगतील. पण एवढं गोष्ट नक्की खरी की हा आता आवाज पूर्ण देशामध्ये थांबणार नाही, उत्तरे द्यावंच लागेल. कारण आपण सगळ्यांनी हा अधिकार आपल्याला संविधान दिलेला आहे, कोणी आंदोलनात दिला नाही, कोणी अपकार उपकार केला नाही, कोणी हे समजू नये की आमच्या पुरता नाही, आमचं काय घेणं देणं आहे. मग तो वर्ग कुठल्या वर्गातला कुठला व्यक्ती असो, प्रशासनातला असो, त्या ठिकाणी असलेला शेतकरी वर्ग असो, शाळेत जाणारा विद्यार्थी असो, काम करणारा असला एक्झिक्युटिव्ह असो, की आमचे पत्रकार बंधू असो, की त्यांचे असलेले मालक लोक असो, त्या सगळ्यांचा तो अधिकार हा देशावरचा आपला मूलभूत अधिकार आहे. आणि तोच अधिकार या देशातील लोकाला त्याचा कोणी हिरावून घेता कामा नये, चोरून घेता कामा नये. ही प्रबळ भूमिका पुनश्च देशाला संविधानाच्या माध्यमातून मिळाली लोकशाही मजबूत करण्याची भूमिका, दृष्टिकोन आणि संकल्प करणारा राहुल गांधीचा आवाज आपल्याला आम्ही 3 तारखेपासून महाराष्ट्रात सुरू करतो.
हो, मतचोरीचा आरोप राहुल गांधींनी घेतला, पण निवडणूक आयोगाने त्याला गंभीरतेने घेतलं नाही आणि कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही.
आपण म्हणता गोष्ट बरोबर आहे, निवडणूक आयोगाने गंभीरतेने का घेतला नाही हे मी आपल्याला सांगण्यापेक्षा आपण निवडणूक आयोगाची प्रेस कॉन्फरन्स पाहिली असेल आणि त्याच्यामध्ये आपलं स्वतःच लक्षात आलं असेल की नेमकं पाणी कुठं बुडत आहे म्हणून. आणि मला असं वाटतं की ती प्रेस कॉन्फरन्स ऐकल्यानंतर आणि पूर्ण देशाने पाहिल्यानंतर या गोष्टीवर उत्तर देणं हे आपल्या आपच ते उत्तर आहे त्यांची प्रेस कॉन्फरन्स. आणि मला वाटतं की प्रश्न ते मोठा झाला आणि 300 खासदार लोकसभेत लोकांना निवडून आलेले त्यांना न भेटणं हे प्रशासनाची समजा त्या ठिकाणी एक प्रकारची भूमिका असेल तर ती भूमिका, त्यांचा तो असलेला दृष्टिकोन हा लोकशाहीला प्रेरक आहे की घातक आहे हे आपण सगळ्यांनीच ह्या देशातील सर्वसामान्य माणसाला समजून घेतलं पाहिजे.
केदार साहेब, सावनेरच्या पराभवाकडे कसं पाहतात? आणि मुळात साहेब, रामटेकचं जे वातावरण होतं ते सगळं तुमच्या बाजूने असता असता तो विजय कसा काय निसटला? मला हा प्रश्न पण करायचा होता.
माझी तुम्हाला एवढंच विनंती आहे की त्यासाठी आपण यावा तिथं आम्ही आपल्याला निमंत्रित करतो. दिवसभरच्या फुरसतीत तिथं सगळं गोष्टी सांगतो, पण आज आम्ही एका विषयाला धरून आहे, तो विषय सगळ्यांचाच आहे, म्हणजे आमचाच नाही, उद्या आपला सुद्धा होऊ शकतो एखाद्या वेळेस, उद्या एखाद्या वेळेस एखाद्या वेळेस पत्रकार लोकांना सुद्धा आपला विषय मांडण्याचा असला तर त्यांचा आवाज ऐकला पाहिजे. लोकशाहीमध्ये आवाज ऐकला गेला पाहिजे, लोकशाहीमध्ये मतं ऐकून घेतली पाहिजे, अडेबोटपणा नसावा. आणि हे निवड तुमच्यासाठी नाही, आमच्यासाठी, सगळ्यांसाठी आहे. उद्या शेतमजूर म्हणा की त्या ठिकाणी असलेले शाळेत जाणारे विद्यार्थी जरी उद्या म्हटलं, समजा एखाद्या विद्यार्थ्याने म्हटलं की आम्हाला शाळेत जाण्याची बस इतक्या इतक्या वाजता पाहिजे, तर तो काय त्यांचा आवाज ऐकला की पाहिजे की नाही ऐकला पाहिजे? ऐकला पाहिजे, तो त्यांचा अधिकार आहे. मग त्या भूमिकेतनं, त्या दृष्टिकोनातून आपण या आंदोलनाकडे, या याच्याकडे आपण लक्ष करावं अशी आपल्याला विनंती.
हा विशेष मेळावा फक्त पूर्व विदर्भाचा आहे की महाराष्ट्र? महाराष्ट्र अशा आणखी होणार आहेत की नाही, हा पूर्ण महाराष्ट्राचा आहे.
म्हणजे त्याच्याबद्दल आपल्याला माननीय प्रफुल्ल गुडधे पाटील सांगतात.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने हा जो मुद्दा घेतला की संपूर्ण देशभरामध्ये वोट चोरी होऊन राहिली, त्याची उदाहरणं राहुलजींनी सर्व देशापुढे मांडले. त्यामुळे निर्णय असा झाला आहे की पूर्ण राज्यामध्ये मेळावा राज्यस्तरीय व्हावा आणि त्यानंतर विभागावर मेळावे प्रत्येक विभागामध्ये झाले पाहिजे. त्यातला सुरुवात म्हणून पहिला राज्यस्तरीय आजचा हा मेळावा आहे. यामध्ये प्रमुख पदाधिकारी आणि मुख्यत्वे पूर्व विदर्भातले कार्यकर्ते यामध्ये सहभागी होतील अशी अपेक्षा आहे. ठीक आहे.
आणि
या यात्रेत.
प्रमुख नेते कोण कोण राहणार?
सांगितलं
सांगितलं.
देशातले?
नाही, देशातले नाही, राज्यात,
राज्यस्तरीय मेळावा सुरू आहे.
राज्यस्तरीय मेळावा.
गुडधे साहेब, एक महत्वाचा प्रश्न आहे. शक्तीपीठ जो महामार्ग आहे त्याला सतेज पाटील साहेब ज्या कोल्हापुरात खूपच यांनी विरोध करतात आहे, पण त्याचं मूळ आपल्या नागपूरमध्ये आहे, कारण ते मुख्यमंत्र्यांचाच एक ड्रीम प्रोजेक्ट आहे. पण नागपूरमध्ये त्या शक्तीपीठाला काहीच विरोध होताना दिसत नाही काँग्रेसच्या.
आणि आजची पत्रपरिषद एका विशिष्ट याच्यासाठी आहे. आपण त्या संदर्भात वेगळी इंटरव्ह्यू घेण्यासाठी या, मी सेपरेट इंटरव्ह्यू आपल्याला द्यायला आहे.
शक्तीपीठसाठी वेगळी
समृद्धीवर किती ट्रॅफिक आहे? नागपूरपासून किती ट्रॅफिक आहे समृद्धीवर?
ट्रॅफिक आहे.
किती ट्रॅफिक आहे का?
शक्तीपीठ तर 82,000 कोटीचा प्रकल्प आहे ना, आणि 82,000 एकर जागा जाणार आहे, 86,000 एकर.
ते तर सुरू राहणार. नाही, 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 ते सुरू राहणार.
सह्यांची मोहीम आहे, सह्यांची मोहीम आहे, तुमचं मशाल यात्रा आहे आणि जे जे प्रोटेस्ट सगळीकडे राज्यभर सुरू आहे, फक्त आपल्या राज्यातच नाही, देशभरामध्ये सुरू आहे.
संसद पासून सुरू झालेला आहे तो एक ग्रामपंचायत पर्यंत जाणार आहे, हे सर्व वेगवेगळ्या टप्प्याटप्प्याने जाणार आहे. सर्वांना जागृत करण्याचे काम माननीय राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये सर्व काँग्रेसची टीम, सर्व विंग, सर्वच लोक त्याच्यात इन्व्हॉल्व झालेले आहेत. सर्वांना सांगायचं आहे, दाखवायचं आहे इलेक्शन वोट चोरी कसं होत आहे.
मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन सुरू आहे, त्याच्यात सुद्धा वोट चोरीचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे. आंदोलनासंदर्भात काय मत आहे तुमचं? मराठ्यांनी मुंबई जाम केलेली आहे पूर्ण.
त्यांचा आभार आम्ही व्यक्त करतो.
खासदार साहेब,
त्यांनी आमचा विषय घेतला त्याबद्दल त्यांचे आभार.
खासदार साहेब, बिहार जिंकतात आहे का तेजस्वी यादव आणि काँग्रेस बिहार जिंकणार आहे का? बिहारमध्ये जे वातावरण आहे सध्या.
वोट चोरी बिहारमध्ये केलेली आहे, त्याचे प्रतिसाद म्हणून काँग्रेसचे ऑफिस फोडण्यात येत आहे. त्याच्यावर दिसत नाही आपल्याला का बिहार जिंकलो आम्ही, जिंकत नाही, जिंकलो का? ते त्या आकाशापोटी ते आमचे काँग्रेसचे ऑफिस फोडत आहे.
तुम्ही वोट चोरी कशी थांबवणार? काही सांगा.
हा जनता थांबवणार आहे. देश सर्वसामान्यांचा आहे, कोणाच्या एकाच्या नाही आहे. तो एका विचारधारेला देश विकत घेतलेला नाही आहे. हा देश सर्वसामान्यांचा आहे आणि ते आपल्या अधिकारात त्यांना जागृत करण्याचे काम माननीय राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व करत आहोत.
राहुल गांधींनी जो वोट चोरीचा मुद्दा उपस्थित केला, त्याच्यानंतर सर्व काँग्रेसचा फोकस जो आहे तो मतदार यादीतली त्रुटी किंवा गडबडीवर कॉन्सन्ट्रेट झालेला आहे. तर काँग्रेसनी ईव्हीएम मधला गडबडीचा मुद्दा स्टेट लेवलवर सोडला आहे का? नंबर 1. नंबर 2, जर सोडला नसेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ईव्हीएम सोबत असलेला व्हीव्हीपॅट ते कंप्लीट झाल्याशिवाय इलेक्शन प्रोसेस कंप्लीट होत नाही. ते व्हीव्हीपॅट निवडणूक आयोगाने वगळलं आहे. या मुद्द्यावर काँग्रेसचा आंदोलनात्मक किंवा आक्रमक स्टँड काय आहे?
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये व्हीव्हीपॅटचा वापर केला जाणार नाही असं स्टेटमेंट राज्य निवडणूक आयुक्तांचं आलं होतं. त्यानंतर माननीय प्रांताध्यक्ष, मी स्वतः आणि आमचे एक डेलिगेशन प्रदेश काँग्रेस कमिटीचं राज्य निवडणूक आयुक्तांना आम्ही भेटलो आणि त्यामध्ये त्यांना स्पष्टपणाने सांगितलं की आपण ही जी निवडणूक घेणार आहात त्यामध्ये व्हीव्हीपॅटचा आपण वापर करणार आहात की नाही. त्या संदर्भात मी स्वतः एक माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली, अद्यापर्यंत ती माहिती प्राप्त नाही आहे की ईव्हीएम किंवा बॅलेट पेपर हे दोनच ऑप्शन आहे. आता ईव्हीएम हे यंत्र केव्हा कंप्लीट होते? ज्यावेळेस तो VVPAT, ballot unit, control unit आणि व्हीव्हीपॅट या तीन गोष्टी मिळून ईव्हीएम तयार होते. त्यातली एक वस्तू त्यांनी गायब केली आणि फक्त बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट ह्या दोन युनिटच्या भरोशावर ही निवडणूक घेण्याचा यांचा प्रयत्न आहे. म्हणून आपल्याला लक्षात आलं पाहिजे की पालकमंत्री नागपूरचे आतापासूनच आकडे जाहीर करायला लागलेले आहेत की आमच्या महानगरपालिकेमध्ये 125 जागा येणार आहेत. म्हणजे यांच्याकडे असं तंत्र यंत्र आहे, यावरून निश्चितपणानं वोट चोरी होऊन राहिलेली आहे. आणि स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निवडणुका जिंकणं हा त्यांचा प्रयत्न राहणार.
पण बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यावा असं राहुल गांधी कधी संसदमध्ये बोलले नाही किंवा काँग्रेसच्या खासदारांनी सुद्धा मुद्दा मांडलेला नाही. पूर्ण निवडणूकच बॅलेट पेपरवर घ्यावी या संदर्भात.
आपण राज्यसभा बघितली नसेल, आमचे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे साहेबांनी कितीतरीदा त्यांनी डिमांड केलेली आहे की निवडणूक राज्यसभेमध्ये बॅलेट पेपरवर घेण्यात यावी. आपल्या माहितीकरिता सांगत आहे, मागील 23 दिवस संसद चाललेली नाही आहे. पूर्ण विपक्ष सर्व इंडिया अलायन्स एकच मागणी करत होता, SIR वर चर्चा घ्या. फक्त चर्चा मागत होतो, कोणताच काय मी कायदा मागत होतो काही नाही, फक्त चर्चा. ही सरकार चर्चेपासून पळत आहे. कारण की चर्चेमध्ये लोकसभेमध्ये चर्चा झाली असती, राज्यसभामध्ये चर्चा झाली तर रेकॉर्डवर आलं असतं आणि यांच्या गबाळ सर्व बाहेर आलं असतं, रेकॉर्ड तयार झाला असता. त्या भीतीपोटी त्यांनी चर्चा घेतली नाही. 23 दिवस संसदचं कामकाज ध्वस्त केलं आणि कुठलंही असं महत्वपूर्ण बिल नसताना सुद्धा त्यांनी चर्चा घेतली नाही. याच्यावर तुम्हाला तुमच्या लक्षात येत असेल की कशा प्रकारे ही सरकार स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. आभार करतो.
अभिजित, पेपरचा हेडलाईन.
येत्या 3 तारखेला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं वोट अधिकार यात्रेचाच एक भाग म्हणून कामठी या मतदारसंघामध्ये एक मोठा मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्याच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवली होती. या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सर्वांचे नेते आदरणीय सुनील केदार साहेब, उपस्थित आपल्या नांदेड लोकसभेचे खासदार श्यामकुमार बर्वेजी, राजेंद्र मोहोळ साहेब, प्रफुल्ल गुर्देजी, रवींद्र दरेकरजी, सुभाष भोळजी, अश्विन बळजी, किशोर करोडे साहेब आणि सर्व प्रदेशचे सर्व पदाधिकारी आणि सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि आपल्या प्रिंट मीडियाचे सर्व सन्मान्य पत्रकार बंधू भगिनी, आपल्या सर्वांचं या प्रसंगी आभार व्यक्त करतो. आणि 3 तारखेच्या संदर्भामध्ये जो एल्गार आमच्या प्रांताध्यक्षांनी पुकारलेला, हा केवळ एका कामठी विधानसभा मतदारसंघापुरता हा मर्यादित नाही, तर हा पूर्ण राज्यस्तरीय हा मेळावा आहे. आणि या मेळाव्याच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, येणाऱ्या काळातल्या कुठल्याही निवडणुका असतील, या निवडणुका निष्पक्ष पद्धतीने झाल्या पाहिजे अशा पद्धतीची आग्रहाची भूमिका ही प्रदेश काँग्रेसच्या वतीने राहणार आहे. आणि म्हणून आमची सर्वांना विनंती आहे की आपल्या सर्व वर्तमानपत्रामध्ये, सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये या.